नाणे बाबा दोन भाऊ झाला
हम्म, इकडे बसा तुम्ही बाजूला बाजूला, अरे बाजूला.
काळे
या इकडे या.
दोन राणी दोन राजे खेळाव का? ए, आपण दोघं राजे. अबे एवढं होते ना. नाही, डबल का? चला चला ए, चला.
सहा, एक, दोन,
ए, मी काय नाही, दोन राणी दोन राजा, दोघांना फोडायचं एकदा.
चार, पाच,
म्हणजे आपण दोघं राणी झालो, ते दोघं पक्का बे, आपण दोघं फोडलं. तसं नाही, गडी गडी नाही बे, तसं नाही गडी.
सहा.
तो तुमचा एक गडी गडी खेळतो. ए बाबू ते
सुजा इकडे, सुजा इकडे.
ए मारतो बघा या.
एक,
भाऊ याला
हा भाऊ याला पायाकडे, पायाकडे.
ना म्हणलं म्या. पळ्या म्हणलं नाही अरे पळ्या म्हणलं.
दोन,
ए, पळ्या म्हणलं. पळ्या नाही ना बे, ठेव ना बे. तू नसते, तू नसते, तू सही राहते. हा, त्याची सही राहते, तू इथंच राहत असते. काय बे, होते होते मग त्याची सही राहणार नाही का मग?
मारू रे सुजा. डस्ते भरते मग, डस्ते म्हणून ते डस्ते इकडे.
हा? उडा.
ते मागोय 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 ते
काय फक्त मला उडू नको, आपल्या दोघांची.
मागोय काजी ताडते मागोय सुजे.
फोडलं आणि मला.
पडलं रे, हे पडलं रे.
ए, थांब तू कोणा या तू काय आता मी बक्क्याला बार बी बक्क्याला बार ठोकला.
ते बाबा ब-
तुम्ही अंबा किंवा कुठं रे? कोणी खेळलं तरी काय कोणी खेळलं तरी काय होत नाही, नाही येईल तुम्ही. बाय ना सुरू झाला. मी काय सांगू? सांग तू याच्यावर.
सुजा
इकडे जमते का?
बापा.
साई
मारू बाबा अजून डस्ते भरून.
कट्टर बसला.
रुद्र मागोय रुद्र
खेळ तू पहिले, तू खेळ.
मागवाय रे, मागवाय ना बाबा. ए बाबा मागवाय मागवाय. त्याचा डाव आपण खेळायला, आपण डाव खेळून घेऊ. पाय किती निशाण आहे त्याला, पाय किती लांब मारली मी त्याची. हा किती दूर गेलं ते, किती दूर हाणलं त्याला, जोरात दूर हाण बरं आणखी.
मला अरे हात जमते, हात जमते, अरे हात जमते.
गाडीत होते सकाळची बी. हवा हवा काय तू आ घास
कोणी खेळता नाही जमते आपल्या दुकान.
ए, पहिले आत- कुठे आहे तर सांग ना बे ओमकार.
भाऊ आहे भाऊ, भाऊ आहे भाऊ,
ओमकार त्या गाडीला सांग. अबे ओमकार त्या गाडीला सांग ना बे.
भाऊ आहे भाऊ आहे भाऊ भाऊ.
आ तू येणार आहे बाबा.
ते भाऊ काय करत नाही ना?
ए बाय भाऊ.
खेळा ना, खेळा ना, चालले ना.
तू येणार आहे.
जा खेळा पटपट, जा खेळा ना.
अरे तू येणार.
शेती करायला
नाही रे, सरला दाखवून झालं रे. सरला दाखवून खेळ, जा खेळ. नाही दाखव सरला. अरे सर सरला दाखवत नाही. काय म्हणते सर? अरे खेळलं तर मारते सर.
माझं
मग मग मारते रे.
नाही रे. अं, सरला दाखवतच नाही मी. मी कुठे सरला भेटायला लागलो?
चला चला.
जा खेळा.
का?
नाही नाही, खरंच नाही दाखवत.
बाय भाऊ.
नाही नाही खेळा अबे, नाही दाखवत, खरंच नाही.
चला चला.
चला घरी चला.
अरे नाही ना, खेळा. नाही दाखवत ना, नाही दाखवत म्हणलं ना.
तिथे खेळत आधी तुम्ही सरला दाखवता.
मी तिथे येतो मग.
हम्म?
नाही दाखवत म्हणायलो, माहिती नाही दाखवत. चल मग.
चला तिकडे खेळू आम्ही, चला.
ए अबे, माहिती नाही दाखवत. चल तिच्या बाई. अरे दाखवत नाही रे, सरला दाखवत नाही. गेले हो.
बापा कुठे गेला?
ठीक आहे.